नमस्कार, मी अंजली तुमचं शॉर्ट व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची घाई चाललेली, तुमची पण अशीच चालते का? तर माझी तर नेहमीच असते, कारण की संध्याकाळी मावसे बाबा आले की ते 10 मिनटं बसतात, मग फ्रेश होतात, मग त्यांना जेवायला लागतं. म्हणून म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया, जेणेकरून येणार पटकन स्वयंपाक होईल आणि मग थोडंसं माऊला गार्डनमध्ये घेऊन जाता येईल आणि आपलाही मूड जरा फ्रेश होईल. तर इथे मी पटकन जे काही वाटण काढलेलं ते भाजण्यासाठी घेतलं. त्यानंतर असं कांद्याने टोमॅटोबरोबर खेळले, ते भाजीसाठी लागत होते. तर एका बाजूला भात होत होता, तर तो झालेला, नंतर गरम पाणी केलेलं, इथे भाजीची तयारी चाललेली. नंतर माऊला आवरायला घेतलं, कारण की तिला बाहेर खेळायला सोडायचं होतं. ती पण मस्त थोड्या वेळानं मैत्रिणीबरोबर खेळली, कारण की तिला थोड्या वेळाने गार्डनमध्ये घेऊन जाणार होते. तर इथे मी पटकन ती बाहेर गेली म्हणून म्हटलं चला पीठ मळून घेऊया आणि लगेच लगेच चपात्या देखील करून घेतल्या. मग भांडी जी काही निघालेली ती घासली, झाडू मारून घेतली आणि त्यानंतर आहे ना माऊ, मी आणि माऊची आजी गेलो गार्डनमध्ये. तर तिचा मित्र भेटला रामा. मग घरी आलो आणि घरी आल्यानंतर पूजा चाललेली. तर तुमची देखील अशीच धावपळ होते का संध्याकाळच्या स्वयंपाकाची? तर नक्की सांगा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.